महाराष्ट्रातील सर्वच नागरिकांसाठी आता आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या बहिणींसोबत लाडके भाऊसुद्धा लाडक्या बहीण योजनेच्या पैशांची वाट बघत असतात. सर्वांसाठी मोठी आनंदाची बातमी मी घेऊन आलेली आहे. 25 जुलै 2025ची लेटेस्ट न्यूज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बरेच व्हिडिओ येतात, पण कोणीही जून हप्ता कधी येईल किंवा जुलै हप्ता कधीपासून सुरू होणार आहे तारीख कोणीही सांगत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. जून हप्त्याची सुरुवात कधीपासून होणार आहे, तुमच्या बँक खात्यामध्ये कधीपासून पैसे जमा होणार आहेत, त्या संदर्भात सविस्तरपणे माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्हाला एकच काम करायचे आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण काळजीपूर्वक बघायचे आहे आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक व्हिडिओला लाईक करायचे आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करायचे आहे आणि खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करायचे आहे, कारण लेटेस्ट अपडेट चॅनलमध्ये मी वेळोवेळी तुम्हाला सांगत असते आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळावी म्हणून चॅनलला सबस्क्राईब तुम्हाला करायचं आहे. तर सर्वच महिलांसाठी मोठी आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. ज्या महिलांना जून हप्ता मिळालेला नाही त्या महिलांसाठी दुहेरी आनंदाची बातमी असणार आहे. जुलै हप्ता ज्या महिलांना मिळालेला नाही, जुलै हप्त्याच्या प्रतीक्षेत ज्या महिला आहेत त्या महिलांसाठी सुद्धा आनंदाची बातमी असणार आहे. म्हणजे दोन्ही प्रकारच्या महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बऱ्याच महिलांना जून हप्ता मिळालेला नाही, अशा महिलांनी काय करायला पाहिजे त्या संदर्भात पण आपण माहिती बघणार आहोत. आणि कोणाला 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, कोणाला 3000 रुपये आणि कोणाला 4500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, त्या संदर्भात पण आपण व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. सविस्तरपणे माहिती समजून घ्या. मी सांगते त्याप्रमाणेच तुम्हाला समोरची प्रोसेस करायची आहे, तेव्हाच तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत आणि तारीख पण मी तुम्हाला सांगणार आहे. लाडक्या बहिणींनो, फायनली तारीख डिक्लेअर झालेली आहे. तर बघा, 24 जुलै 2025ची लेटेस्ट अपडेट मी तुम्हाला सांगत आहे. जुलै हप्त्यासंदर्भात ही अपडेट आलेली आहे आणि कोणत्या तारखेला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे ती तारीख तुम्हाला जाणून घ्यायची आहे. तर बघा, 24 जुलै 2025ची लेटेस्ट अपडेट आहे. सविस्तरपणे माहिती व्हिडिओमध्ये समजून घ्या. महिलांनो, बऱ्याच अशा न्यूज आहेत त्या येत असतात पण आपण दुर्लक्ष करतो. तर बघा, 24 जुलै 2025ची ही लेटेस्ट अपडेट आहे, मी तुम्हाला सांगत आहे. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. ही योजना सुरू होऊन आता एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि अनेक महिलांना या पैशाचा मोठा फायदा सुद्धा झालेला आहे. तर बघा, जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार याची सर्वांना उत्सुकता देखील आहे, कारण जून महिन्याचा हप्ता थोडा उशिरा सुरू झाला होता आणि बऱ्याच महिलांना अजूनपर्यंत जून हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. अशा महिलांसाठी आता आनंदाची बातमी आहे. तर बघा, जून महिना आता 22 जुलै ते ह्या महिन्याच्या शेवटपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जून हप्त्याचे 1,500 रुपये प्लस जुलै हप्त्याचे 1,500 रुपये म्हणून एकत्रित मिळून 3,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. इथं बघा, महिन्याच्या शेवटपर्यंत तुमच्या खात्यामध्ये 3,000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. आणि ज्या महिलांना जून हप्ता मिळालेला आहे त्या महिलांच्या खात्यामध्ये 1,500 रुपये महिन्याच्या शेवटपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि तुम्हाला महत्त्वाची एक गोष्ट सांगते की ज्या महिलांना जुलै महिन्याच्या शेवटपर्यंत पैसे मिळणार नाही म्हणजेच त्यांचे फॉर्म वगळण्यात आलेले आहेत असे तुम्हाला समजून घ्यायचे आहे. काही नियम आहेत, त्या नियमाचे तुम्ही बाहेर असाल आणि तुम्ही फॉर्म भरलेले असाल, इथं वगळण्यात आलेले आहेत असे तुम्हाला समजून घ्यायचे आहेत. तर काही नियम होते ते आपण आता बघूया. ज्या महिलांचे वय 21 वर्षापेक्षा कमी आहे किंवा ज्या महिलांचे वय 65 वर्षापेक्षा जास्त आहेत अशा महिलांना हा लाभ मिळणार नव्हता. ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे किंवा कुटुंबातील कोणी व्यक्ती सरकारी नोकरीवर आहे किंवा पेन्शन घेत आहे अशा महिलांना सुद्धा हा लाभ मिळणार नव्हता. आणि ज्या कुटुंबाकडे कार आहे, ट्रॅक्टर वगळून ज्या कुटुंबाकडे कार आहे त्या कुटुंबातील महिलांना सुद्धा योजनेचा लाभ मिळणार नव्हता किंवा इतर सरकारी योजनेचा फायदा घेणाऱ्या महिलेला सुद्धा ह्या लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नव्हता. जर ह्या अटींमध्ये तुम्ही बसत नसाल आणि तुम्हाला अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाहीत, तुम्ही पात्र असून सुद्धा अपात्र करण्यात आलेले असाल तर तुम्हाला लवकरात लवकर ऑफिशियल वेबसाईटमध्ये जाऊन, लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटमध्ये जाऊन किंवा नारी शक्ती योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटमध्ये जाऊन तक्रार नोंदवायची आहे किंवा महिलांच्या ग्रुपमध्ये जाऊन तुम्हाला महिला व बाल विकास कार्यालयामध्ये तक्रार नोंदवायची आहे. कारण एकच व्यक्ती जर तुम्ही गेलात, एकच महिला जर तुम्ही गेलात तर तुमची तक्रार कोणीही नोंदवणार नाही, तुमचा दबाव त्यांच्यावर पडणार नाही, म्हणून तुम्हाला ग्रुपमध्ये जाऊन तुमची तक्रार नोंदवायची आहे. तर बघा, अशा काही अपडेट आहेत त्या लेटेस्ट आता मी तुम्हाला सांगितलेली आहे की जुलै महिन्याच्या लास्टमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आणि बरेच असे व्हिडिओ आले आहेत की 5 ऑगस्टपर्यंत पण तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. तर बघा, तुम्हाला 5 ऑगस्टपर्यंत वाट बघायची आहे, त्यानंतर तुम्हाला ॲक्शन घ्यायचं आहे. तर बघा, तुम्हाला तक्रार नोंदवायची आहे ऑनलाईन पद्धतीने, ऑफलाईन पद्धतीने तुम्ही नक्की तक्रार नोंदवा आणि लवकरात लवकर तुमचा फॉर्म रिचेक करा, कारण तुमच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी झालेल्या असतील तर त्या तुम्हाला सुधारावून डबल तुमचा फॉर्म अपलोड करायचा आहे. कारण तुम्ही जर अपात्र इथं झालात आणि तुम्हाला जर जुलै हप्त्याचे पैसे मिळालेले नाहीत तर तुम्ही समजून जा की तुमचा फॉर्म आता वगळण्यात आलेला आहे, तुम्हाला ह्या योजनेचा आता फायदा घेता येणार नाही. म्हणून तुम्हाला लवकरात लवकर तुमचा फॉर्म रिचेक करायचे आहे. जिथून तुम्ही फॉर्म भरला आहे तिथून तुम्हाला फॉर्म डबल रिचेक करायचे आहे, रिचेक करायचे आहे आणि लवकरात लवकर तुमचा फॉर्म अपलोड करायचा आहे. तर बघा, अशाच नवीन अपडेटकरिता चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी घेऊनच असते. कुठलीही फेक न्यूज इथं तुम्हाला सांगत नाही, लेटेस्ट अपडेट मी तुम्हाला सांगत असते. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक व्हिडिओला लाईकसुद्धा करा, जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. तर बघा, महत्त्वाच्या गोष्टींसाठी हा व्हिडिओ असते आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच जास्तीत जास्त महिलांना व्हिडिओ शेअर करा. तर भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय फ्रेंड्स आणि टेक केअर.